अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्या आहे दत्त जयंती, सव्वीस डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती आहे. तर दत्त जयंतीला आपल्याला औदुंबर झाडाचा म्हणजेच उंबराच्या झाडाचा एक उम उपाय करायचा आहे. फक्त त्या झाडाखाली आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती ती मी तुम्हाला सांगणार आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरातील आपल्या घर घरा घराची प्रगती होईल, मुलाबाळांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, कोणते सा काम अडले असेल तर ते काम पूर्ण होईल. तर हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एक एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली आहे. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की सदैव याला फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्तीसुद्धा होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह सरस्वती नृसिंह मंत्राची उपासना केली आहे. तर तुम्हाला आता मी औदुंबराचे फायदेसुद्धा सांगणार आहे. नियमितपणे औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते आणि एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो, म्हणजे आपलं रोजचं जीवन सुखकर होतं. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच प्रदक्षिणा घातल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आणि बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजेच औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्रीमुखातून आलेली जी अडलेली अशक्य कामे ही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. आणि संकल्प करून जर का औदुंबर प्रदक्षिणा केली श्रद्धेने, औदुंबराची सेवा करावी.
औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी बारा मिनिटे करावीत. तर ही औदुंबराची फ फायदे आहेत. औदुंबर वृक्षाचा आपण रोज नियमितपणे प्रदक्षिणा घातल्याने आपल्याला काय काय फायदा होऊ शकतो हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. पण उद्या आपल्या ज दत्त जयंती आहे, तर आपल्याला कोणती एक वस्तू अशी अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपले घर, घराची प्रगती, मुलाबाळांची प्रगती, पतीची प्रगती होईल. तर ती अशी वस्तू आहे की आपल्याला उद्या कलशामध्ये म्हणजे तांब्याचा कलश घ्या किंवा पित पितळेचा कलश घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे भरून आणि त्या पाण्यामध्ये एक ते दोन चमचे तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. त्या कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हे सर्व मिश्रण करून आपल्याला ही व वस्तू आपल्याला औदुंबराच्या वृक्षा झाडाला अर्पण करायची आहे. आणि अर्पण करत करत हे पाणी आपल्याला अर्पण करत करत आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा वेळा आपल्याला त्यांना प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत घालत आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, जो दत्त महाराजांचा मंत्र आहे तो बोलायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र आपल्याला प्रदक्षिणा घालत घालत म्हणजे ते पाणी आपल्याला मिश पा मिश्रित पाणी घालत घालत आपल्याला हा मंत्र बोलून प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला तिथे तुम्हाला जर का दिवा लाव लावता येत असेल तर तुम्ही तिथे दिवासुद्धा लावू शकता. तुपाचा दिवा लावा आणि मग तुम्ही पाणी ते मिश्रित पाणी तुम्ही औदुंबराच्या झाडाला अर्पण करू शकता. तर असं करून झाल्यावरती आपल्याला तिथली त्या औदुंबराच्या वृ झाडाच्या खालची थोडीशी माती आपल्याला ती माती घरी घेऊन यायची आहे. जेव्हा आपण मिश्रित पाणी अर्पण केल्यावरती ते पाणी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरात ठेवायचं आहे. रोज त्याची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे आपण देवपूजा करायच्या वेळेस त्याची आपल्याला रोज देवपूजा करायची आहे. म्हणजे अगरबत्ती ओवाळायची आहे रोज त्याच्यावरती. तुम्ही ते डबीतसुद्धा ठेवू शकता किंवा कागदाच्या पुडीमध्ये आणा आणि ते ठेवून द्या. तर अशा प्रकारे आपल्याला ही वस्तू उद्याच्या दिवशी आपल्याला घरी घेऊन यायची आहे. असं केल्याने आपल्या घरातील मुला मुलांची प्रगती होईल, घराची प्रगती होईल आणि पतीचीसुद्धा प्रगती होईल. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. हा खूप प्रभावशाली उपाय आहे. औदुंबराला तुम्ही जर का बारा मिनटे जरी प्रदक्षिणा घातल्या आणि मंत्र बोलला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, तरी तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल. तर अशाच प्रकारे ही माझी छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.